शिर्डीतील अल्पवयीन मुलांना भीक मागायला लावणाऱ्या मुलांच्या पालकांवर गुन्हा दाखल. शिर्डीमध्ये अल्पवयीन मुलांना भीक मागायला लावून त्यांचे शोषण करणाऱ्या बारा पालकांवर अखेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. shirdi शहरात भीक मागणाऱ्या तसेच फुले आणि इतर वस्तू विकणाऱ्या अल्पवयीन मुलांचे प्रमाण वाढत असल्याने पोलिसांनी त्यांच्यावर कठोर कारवाई केली असून मोहिमेत बारा मुलांना ताब्यात घेऊन त्यांची सुटका करत या मुलांना कामात ढकलणाऱ्या बारा पालकांविरुद्ध बाल न्याय अधिनियम कलम पंच्याहत्तर आणि शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती अपर police अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी दिली आहे.
येथील साईबाबा देवस्थान हे एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचं देवस्थान आहे. या ठिकाणी जसं की आपल्याला माहिती आहे, दररोज हजारो नागरिक दर्शनासाठी येत असतात आणि त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये आपण बघत असाल तर वेगवेगळे अल्पवयीन मुलं आहेत. ही मुलं काही भिक्षा मागताना दिसून येतात, तर काही मुलं हार विकणं किंवा फुले विकणं, मूर्ती विकणं किंवा फोटो विकणं, याशिवाय गंध लावणं अशी वेगवेगळी कामं करताना अगदी पाच पाच वर्ष, सात वर्ष, आठ वर्षाची मुलंसुद्धा दिसून येतात. त्याशिवाय काही मुलं गेल्या काही महिन्यांमध्ये जर आपण बघितलं तर अतिशय अल्पवयीन मुलांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील केल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज रोजी आपण Shirdi police station, D Y S P Shirdi, त्याचप्रमाणे महिला व बालविकास विभागाचे अधिकारी, shirdi ट्रॅफिक ब्रँच यांच्या संयुक्त विद्यमातून एक कारवाई आपण केलेली आहे. आणि यामध्ये मंदिर परिसरामध्ये अशी जी मुलं आहेत जी पालकांनी जाणून बुजून किंवा अजाणतेपणी असेल किंवा जाणून बुजून असेल ही उघड्यावर टाकलेली आहे, दुर्लक्षित केलेली आहे आणि मग जी मुलं इथे भिक्षा मागत आहेत किंवा अशी छोटे मोठे कामं करत आहेत किंवा नशेच्या आहारी गेलेली आहेत, अशी मुलांना ताब्यात घेण्याची किंवा त्यांची या सर्व प्रक्रियेमधून सुटका करण्यासाठी आपण एक सकारात्मक मोहीम आपण हाती घेतलेली होती आणि त्यामध्ये बारा मुलांना आपण त्यांची सुटका या दुर्लक्षित परिस्थितीमधून केलेली आहे. त्या सर्व मुलांचे आपण महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांची विचार विचारपूस केलेली आहे. ते मुलं नेमकी कुठे राहतात, ते या ठिक या परिस्थितीमध्ये कोणामुळं आले, का आले, याबाबत त्यांचे विचारपूस केलेले आहेत. ते फॉर्म आपण भरून घेतलेले आहेत. त्यांचे जे काही महिला व बालविकास समिती आहे त्या समितीमुळे किंवा चाइल्ड वेलफेअर कमिटी आपण ज्याला म्हणतो, बालकल्याण समिती नगर यांच्यापुढे या मुलांना आपण हजर केलं आणि त्यांच्या माध्यमातून या सर्व मुलांना संगमनेर त्याचप्रमाणे श्रीरामपूर या ठिकाणी जे आधारगृह आहे त्या ठिकाणी या मुलांना आपण रवाना करत आहोत. या अनुषंगाने जो बालन्याय अधिनियम आहे त्या अधिनियमानुसार मुलांना असं उघड्यावर टाकणं, त्यांना दुर्लक्षित करणं, त्यांच्याकडून विविध स्वरूपाची कामं करून घेणं हा बालन्याय अधिनियम कलम पंच्याहत्तर कलम शहात्तरनुसार गुन्हा देखील आहे. तो गुन्हा दाखल करण्याचं काम shirdi police स्टेशन या ठिकाणी सुरू आहे. बारा मुलांचे बारा पालकांवर आपण हा गुन्हा दाखल करत आहोत आणि त्यामध्ये पुढील तपास आपण करत आहोत. मग त्यामध्ये हे मुलांना निव्वळ अर्थार्जनासाठी किंवा आर्थिक प्राप्तीसाठी कोणी असे छोटे मोठ्या कामांना पाठवलं किंवा कसे, या सर्व बाबींचा आपण या गुन्ह्यामध्ये तपास करत आहोत.
यामागे काही रॅकेट काम करतंय का, किंवा यामागे कोणी मुलांच्या पालकांना पैशाचा आमिष दाखवून कोणी मुलांकडनं काम करून घेतंय का, याबाबत काही तपास पोलिसांच्या वतीनं सुरू आहे का, काही समोर आलंय?
आजच आपण दुपारी या मुलांची सुटका केलेली आहे. त्यांचे महिला व बालविकास अधिकाऱ्यांच्या मार्फतीने आपण स्टेटमेंट वगैरे रेकॉर्ड करत आहोत. ही लहान लहान मुलं आहेत, त्यांचे सर्वोत्तम हित साधण्यासाठी त्यांचे शैक्षणिक दुर्लक्ष त्यांच्याकडे होऊ नये, त्यांच्या आरोग्याची काळजी व्हावी या दृष्टीने सर्वप्रथम आपण त्यांची वैद्यकीय तपासणी करून घेतलेली आहे, त्यांच्या जेवणाची पाण्याची सोय केलेली आहे, त्यांचं मेडिकल केलेलं आहे आणि बालकल्याण समितीच्या मार्फतीने त्यांच्या आधारगृहामध्ये आपण रवानगी केलेली आहे. परंतु हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आणखी आपण या मुलांचे अतिशय सविस्तरपणे जबाब नोंदवणार आहोत आणि त्यामध्ये जर असं काही रॅकेट असेल किंवा कोणी अवैध आर्थिक प्राप्तीच्या दृष्टीनं त्यांचा वापर करत असेल तर त्यांनासुद्धा आपण सहआरोपी करून पुढील कारवाई करणार आहोत.
सर, शिर्डीमध्ये.
गुन्हेगारीचा आल आलेख वाढतो असा आपण सप्रमाण म्हणू शकत नाही, परंतु हे जे अल्पवयीन मुलं आहेत या मुलांनी गेल्या काही महिन्यांमध्ये असेल किंवा गेल्या एक दीड वर्षापासून यांच्याकडून काही गंभीर गुन्हे दाखल police स्टेशनला झालेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरच आपण संयुक्तपणे ही मोहीम राबवत राबवलेली आहे आणि यापुढे सुद्धा ही मोहीम आपण राबवणार आहोत.